शेअरिंग करून घ्या. आजही खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला पटपट शेअरिंग करून घ्या. मीही शेअरिंग करून घेते. जे जॉईन होतात त्यांनी मेसेज करायचा आहे की ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का. चला पटापट जॉईनिंग करून घ्यायचे. सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करा. चला सगळ्यांनी शेअरिंग जास्तीत जास्त करायचं आहे. आजही खूप सुंदर असं डिझायनर कलेक्शन दाखवणार आहे. आजचंही कलेक्शन छान असणार आहे, त्याच्यामुळे पटपट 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 शेअरिंग करून घ्यायचं आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेसेज करा. सगळ्यांनी शेअरिंग करायचं आहे. छान कलेक्शन आजचंही दाखवणार आहे. ऑफरही खूप सुंदर देणार आहे मैत्रिणींनो. Hello Pranali, good morning. चला छान कलेक्शन दाखवणार आहे आज, त्याच्यामुळे लाईव्ह शेअर करा जास्तीत जास्त.
हॅलो राणीताई. चला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. आजच्या लाईव्हमध्ये खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे, छान अशी ऑफरही देणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या शॉपचा ॲड्रेस सांगते. ज्यांना शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करून आपण बुकिंग करू शकता. ज्यांना नाही आहे त्यांनी डायरेक्ट ऑनलाईन मागवलं तरी चालेल. Beauty Plus Collection हे आपल्या शॉपचं नाव असणार आहे आणि आपल्या शॉपचा ॲड्रेस असणार आहे JI tower, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. हा आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे. ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे ते शॉपला व्हिजिट करू शकता आणि ज्यांना नाही आहे त्यांनी ऑनलाईन पद्धतीनेही शॉपिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी जो आपला बुकिंग नंबर दिलेला आहे, खाली दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शन चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या बुकिंग नंबरवरती तुमचा पटकन जे प्रोडक्ट आवडते ते प्रोडक्टचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे, तुमची साईज सांगायची आहे, पेमेंट करायचं, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि पेमेंट डन असा मेसेज करायला विसरायचं नाही. लगेचच तुमचं पार्सल तुमच्या प्रवासाला निघत असतं. या पद्धतीची ऑफलाईन आणि ऑनलाईनची प्रोसेस आपली असते. रोज 11 वाजता आपण लाईव्ह येत असतो. सुंदर पद्धतीने बुकिंग करत राहा, कारण की खूप छान छान कलेक्शन रोज येत असतं. हे रोजचं कलेक्शन बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की रोज छान असं नवीन नवीन कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते. कालच्याही खूप छान अशा कलेक्शनला सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही पाठीमागं बघतच आहात, सगळं डिस्पॅचिंगला निघालेलं हे पार्सल कालचं आहे. छान अशा कालची ही ऑफर आहे. ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी कालचा लाईव्ह जाऊन बघा, खूप सुंदर अशी ऑफर दिलेली आहे. चला, आजचं कलेक्शनला सुरुवात करणार आहोत आपण. खूप छान असं हे केवढा सुंदर चिकनकारी वर्क मधला हा ड्रेस आहे. बेबी पिंक कलर आहे, हेवी मधला ऑल ओव्हर ड्रेस असणार आहे. प्राइसही याची खूप सुंदर देणार आहे. याच्यामध्ये size medium, large, XL, double XL, triple XL पर्यंत अवेलेबल असणार आहे. हा थ्री पीस मधला सेट असणार आहे. आधी स्क्रीनशॉट घ्या आणि मग ओपन करून दाखवते. पॅटर्न खूप सुंदर आहे, सिंगल कलर मध्ये आलेला आहे. अगदी हेवी मधला हा पॅटर्न असणार आहे. पॅटर्न बुक करण्यासाठी पटकन स्क्रीनशॉट घेऊन आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. अतिशय सुंदर हा चिकनकारी मधला वर्क मधला ड्रेस आहे. क्रेप्स मधलं हे फॅब्रिक तुमचं येणार आहे. कॉटन बेस असतो याला आणि सुंदर असा हा चिकनकारीमध्ये हा तुमचा ऑल ओव्हर ड्रेस राहणार आहे. ऑल ओव्हर याच्यावरती चिकनकारी वर्क केलेले, बॅक साईड पूर्णपणे प्लेन राहणार आहे. तसेच याच्यामध्ये तुम्हाला अस्तर दिलेलं आहे, पूर्णपणे कॉटनचं अस्तर आहे. राऊंड नेक आहे, याच्यावरती हँडवर्कचं काम केलेले. अतिशय सुंदर फॅब्रिक, सुंदर पॅटर्न. पॅटर्न समजून घ्या आणि मग बुकिंग करा. bottom बघू शकता, bottom ला थोडीशी शाईन आहे. या फॅब्रिकला जशी शाईन तुम्हाला हातात आल्यानंतर दिसणार आहे तशी शाईन याच्यावरती आता दिसते. जेवढा सुंदर कॅमेऱ्यात दिसतोय त्याच्यापेक्षाही जास्त सुंदर हातात आल्यानंतर दिसणार आहे. आणि तुम्हाला याला पॉकेट दिलेला आहे bottom ला. bottom ला बॅक साईडला इलास्टिक आहे आणि फ्रंट साईडला विदाऊट इलास्टिक आहे, त्यामुळे अतिशय कम्फर्टेबल असणारा हा पॅटर्न असणार आहे. दुपट्टा बघून घ्या केवढा हेवीतला आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर असा हा दुपट्टा आहे.
ऑल हो चिकनकारी वर्कमध्ये, कट वर्कमध्ये डिझाईन दिलेली आहे. जसा दिसतोय तसाच तुम्हाला हातात आल्यानंतरही दिसणार आहे. टिकलीवरचं काम आहे. प्युअर कॉटनचा हा दुपट्टा तुमचा असणार आहे. जवळून दाखवते की काय दुपट्टा असणार आहे. सुंदर असा हा दुपट्टा आलेला आहे. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे. बेबी पिंक कलर आहे. प्राइस राहणार आहे 1399 रुपये. फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. कसला गोड दिसतोय बघा. 1399 रुपये फ्री शिपिंग. 3 पीस आहे. Medium, large, XL, double XL, triple XL, 3XL पर्यंत साईज अवेलेबल राहणार आहेत. 1399 रुपये फक्त याची प्राइस असणार आहे. 1399, 1399. श्री स्वामी समर्थ प्रियंका ताई. चला 1399. पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बेबी पिंक कलरमध्ये सिंगल कलर आहे. कसला गोड दिसतोय बघा. वेअर केल्यानंतर काय लुक येणार आहे. चिकनकारी वर्कमध्ये बऱ्याच जणांना हे पॅटर्न्स आवडत असतात, तर पटापट बुकिंग करून घ्या. छान असा नवीनच स्टॉक हा आलेला आहे, त्यामुळे आज लगेचच लाईव्हला घेतलेला आहे. त्यामुळे पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्यायला विसरू नका. पुढचा पॅटर्न आहे. कसला सुंदर कलर आहे बघा. अतिशय गोड कलर कॉम्बिनेशन आहे हे. कलर याच्यामध्ये दोन आलेले आहेत. पॅटर्न समजून घ्या आणि प्राइस तर खूप सुंदर देणार आहे. याची प्राइस खूप सुंदर देणार आहे. हेवी मधला दुपट्टा असणार आहे. हेवी मधला हा दुपट्टा असणार आहे. यस, डेली वेअरसाठी पण कुर्ती सेट आहेत ताई. खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. सिल्क फॅब्रिकवरती हा पॅटर्न बनलेला आहे. केवढा सुंदर याला डिझाईन दिलेली आहे बघा. स्लीवला लेसची सिल्क फॅब्रिक आहे. प्लेन पॅटर्नवरती लक्षात येतं की फॅब्रिक काय आहे. कलर कॉम्बिनेशन केवढं सुंदर आहे. त्याचबरोबर इथे मिरर वर्कचं पॅच वर्कमध्ये काम केलेलं आहे. अतिशय सुंदर टसल्स तुम्हाला कटमध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर ही कटमधली कुर्ती आतमध्ये तुम्हाला अस्तर दिलेला आहे कॉटन फॅब्रिकमध्ये. खालच्या साईडला तुम्हाला डिझाईन खूप सुंदर दिलेली आहे. खालच्या ह्या डिझाईनवरतीही बुकिंग करू शकता. खूप छान अशी डिझाईन आहे याला. ऑल ओव्हर थ्रेड वर्कचे बुट्टी याला खालच्या पूर्णपणे खालच्या बेसवरती दिलेली दिसते तुम्हाला. थ्रेड वर्कची बुट्टी आहे, पूर्णपणे प्लेन नाहीये. कुर्ती पण आहेत ताई. 2 दिवसापूर्वीचे लाईव्ह बघा. कालचं सगळं डेली वेअरचं कलेक्शन दाखवलं, तेही 40% ऑफमध्ये. कालचं तुम्ही कलेक्शन, कालचा लाईव्ह जाऊन बघा, तुम्हाला कालच्या लाईव्हमध्ये पण दिसेल. आजचं कलेक्शन खूप सुंदर आहे. आजचंही कलेक्शन बघा. प्राइसही खूप सुंदर दिलेले आहेत आजही. छान असा bottom आहे. स्ट्रेट bottom मधला bottom असणार आहे, त्याला खाली तुम्हाला लेस दिलेली आहे.
त्याबरोबरच तुम्हाला दोन्ही साईडला इलॅस्टिक असणार आहे आणि सुंदर असा आहे तुमचा कळी असलेला हा bottom. बॉटमला तुम्हाला वीड जास्त आहे, त्यामुळे थाई जास्त असेल तरीही काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित बसणार आहे. बॉटमची हाईट बघा केवढी असणार आहे. बॉटमचीही हाईट जास्त असणार आहे, कुर्तीचीही हाईट जास्त असणार आहे. प्राइस काय असणार आहे, पटकन बुकिंगला पळायचं या प्राइससाठी. छान असे टसल्स तुम्हाला कॉर्नरला दिलेले आहेत. ऑर्गेन्झा मधला हा तुमचा दुपट्टा 3D प्रिंटमध्ये दिलेला आहे. कसला सुंदर दुपट्टा आहे बघा. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त 1180 रुपये. 1180, 1180, 1180 रुपये. फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. ऑल महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल तिथे तुम्हाला शिपिंग फ्री मिळणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. केवढा सुंदर टू टोन मधला हा दुपट्टा आलेला आहे आणि कलर कॉम्बिनेशन केवढं सुंदर आहे. हा मस्टर्ड येलो कलर पण नाहीये आणि हा तुमचा ग्रीन कलरही नाहीये. मस्टर्ड येलो आणि शेवाळी कलर जो असतो त्याच्यामधला हा शेड आहे, त्याच्यामुळे अतिशय युनिक असा हा शेड दिलेला आहे. स्लाइम ग्रीन कलर जो आपण म्हणतो तो ग्रीन कलर आहे हा. अतिशय सुंदर फॅब्रिक, सुंदर पॅटर्न आणि पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 1180, 1180 रुपये हा एवढा हेवी मधला ड्रेस तुम्हाला मिळतोय. लुक काय येणार आहे घातल्यानंतर, जसा मी वेअर केल्यानंतर आता असं तुम्हाला दिसतोय तसाच तुम्हाला सुंदर दिसणार आहे. 3/4 स्लीव्ज आहे. अतिशय सुंदर असा युनिक पॅटर्न आहे. याच्यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहेत, दोन्ही कलर सुंदर आहेत, त्यामुळे कुठलाही घेऊ शकता तुम्ही. छान असा हा व्हाईट कलरला ग्रे कलरचं कॉम्बिनेशन, पूर्णपणे व्हाईट कलर आहे. 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये जॉब करत असाल, सिम्पल सोबर प्लेन आणि फक्त दुपट्टा हेवी मधला असा काहीतरी हवाय पॅटर्न, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट असा ऑप्शन आहे. कारण की सुंदर पॅटर्न आहे, ऑफिसला जाताना तुम्ही नक्कीच वेअर करू शकता. 15 ऑगस्ट असू दे, 26 जानेवारी असू दे, तुम्ही कुठल्याही ऑकेजनसाठी हा नक्कीच हा वेअर करू शकता. छान असा पॅटर्न आहे. 1180 रुपये प्राइस राहणार आहे. 1180 रुपये. कसला गोड कलर आहे बघा, कसला सुंदर कलर दिलेला आहे. प्राइस पण खूप सुंदर देणार आहे. प्राइस पण याची खूप सुंदर आहे. हेवी मधला सिल्क, प्युअर सिल्क मधलं हे फॅब्रिक असणार आहे. पॅटर्न समजून घ्या आणि मग बुकिंग करा मैत्रिणींनो. अतिशय सुंदर सिल्क फॅब्रिकमध्ये स्काय ब्लू कलर आहे. त्याचबरोबर सुंदर असा हा लेस दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला मशीन एम्ब्रॉयडरी वर्क आणि टिकली वर्कचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर राऊंड नेक आहे आणि तुम्हाला इथे पॅच वर्कचं मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. ऑल ओव्हर कुर्तीवरती तुम्हाला मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. जसं दिसतंय तसंच येणार आहे.
केवढं सुंदर वाटते बघा. खालच्या साईडला छान अशी तुम्हाला लेस दिलेली आहे, दिसतीये तुम्हाला लेस, अतिशय सुंदर अशी लेस आहे. पॅटर्न खूप मस्त आहे, पटकन बुकिंग करून घ्या. Medium, large, XL, double XL आणि ट्रिपल एक्सेल. ही आतली बाजू राहणार आहे, आतल्या बाजूला अस्तर राहणार आहे तुमचं, कॅम्ब्रिन कॉटनमधलं अस्तर राहणार आहे, त्यामुळे श्रिंक होणार नाही. हा bottom आहे, bottom ला दोन्ही साईडला इलॅस्टिक आहे, bottom ला पॉकेट दिलेला आहे, पॉकेटलाही फिनिशिंग केवढं सुंदर दिले बघा, डीपमधलं पॉकेट आहे आणि खालच्या साईडला तुम्हाला bottom ला लेस दिलेली आहे एम्ब्रॉयडरी वर्कमधली. आणि हा दुपट्टा जो आहे तो ऑर्गेन्झामधला हा दुपट्टा. प्राइस राहणार आहे 1199 रुपये. 3D print फ्लॉवरमधला हा ऑर्गेन्झा दुपट्टा 1199, 1199, फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुमचा आलेला आहे. 1199, 1199, 1199 रुपये. Medium, large, XL, double XL, triple XL, medium, large, XL, double XL, triple XL. अजिबात श्रिंक होणारं फॅब्रिक नाहीये, सिल्कमधलं फॅब्रिक आहे, कलर अजिबात जाणार नाहीये. कुर्तीला हाईट बघा, bottom ला हाईट बघा, अतिशय सुंदर अशी हाईट bottom लाही आलेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचेत मैत्रिणींनो, सुंदर पॅटर्न आहे, सुंदर फॅब्रिक आहे. याच्यामध्ये दोन कलर्स अवेलेबल असणार आहेत, पटकन स्क्रीनशॉट घ्या. या स्काय ब्लू कलरसाठी खूप सुंदर असा कलर आहे, जेवढा फ्रेश आत्ता दिसतोय तेवढाच हातात आल्यानंतर फ्रेश दिसणार आहे. अतिशय छान असं फॅब्रिक याच्यामध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन स्क्रीनशॉट घ्या. आणि हा त्यातलाच हा white colour, same pattern, white colour, off white आहे हा, मागाशी दाखवलेला एकदम फ्रेश व्हाईट होता, हा ऑफ व्हाईट आणि हा दुपट्टा ऑर्गेन्झा मधला. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 1199 रुपये, 1199, 1199 रुपये. Medium, large, XL, double XL, triple XL size available असणार आहेत. चला, मगापासून सगळीकडेच मेसेज पडतात आहेत की ताई तुम्ही घातलेला ड्रेस, मी घातलेला ड्रेस लाईव्हला ऑलरेडी दाखवलेला आहे, पुन्हा एकदा रिस्टॉक झालेला आहे आणि पुन्हा एकदा याची प्राइस कमी होऊन आलेली आहे. खूप सुंदर असा हा कॅम्ब्रिन कॉटनवरती हा पॅटर्न आलेला आहे. मी जसा वेअर केलाय तसा याला तुम्हाला स्लीव्स 3/4 येणार आहे, स्लीव्हजला छान अशी तुम्हाला लेस येणार आहे. मस्तपैकी याच्यावरती मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे, जसं दिसतंय सुंदर तसंच येणार आहे. छान असं मशीन एम्ब्रॉयडरीचं काम आहे. याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा जो आहे तो ऑर्गेन्झामधला हा दुपट्टा आलेला आहे, 3D प्रिंटमधला. त्याचबरोबर जरीचं काम याच्यावरती केलेलं आहे, काठांवरती जरीचं विविंगमधलं काम आहे, टॅसल्स दिलेले आहेत. दुपट्टा अतिशय सुंदर दिलेला आहे, छान असा रुंद आणि लांब असणारा हा दुपट्टा, याचा लुक तुमचा अनोखाच येत असतो. त्याचबरोबर खालच्या साईडला तुम्हाला पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वर्कचं काम केलेलं दिसतंय. अतिशय सुंदर असा हा एम्ब्रॉयडरी मशीन एम्ब्रॉयडरीचं काम केलेला हा पॅटर्न आहे. आतमधल्या साईडला तुम्हाला अस्तर दिलेला आहे. त्याचबरोबर bottom बघू शकता, वेअर केल्यानंतर केवढा छान दिसतोय. bottom ला खालच्या साईडलाही तुम्हाला लेस दिलेली, अतिशय कम्फर्टेबल, न टोचणारा आणि एकदम दिवसभर अंगामध्ये कम्फर्टेबल राहणारा पॅटर्न हवा असेल तर हा पॅटर्न नक्कीच मैत्रिणींनो तुम्ही घ्यायला हरकत नाही. प्राइस याची आली आहे 1150 रुपये, 1150 फक्त या पॅटर्नची प्राइस असणार आहे. याच्यातला कलर दाखवते, मी घातलेला आहे तो लेव्हेंडर कलर आहे. त्याबरोबरच याच्यामध्ये आणखीन एक कलर आलेला आहे. कसला सुंदर कलर आहे बघा, कसला सुंदर कलर आहे. डार्क मध्ये कलर आहे, चिंतामणी कलर आलेला आहे हा. आणि हा तुमचा ऑर्गेन्झाचा दुपट्टा, दुपट्टा सुंदर आहे, bottom सुंदर आहे. एक यातला हा पीस ओपन करून दाखवते. bottom ला तुम्ही बघू शकता खालच्या साईडला छान अशी लेस दिलेली आहे. हे बघा, छान अशी मशीन एम्ब्रॉयडरीचीच लेस आहे, दोन्ही साईडला इलॅस्टिक आहे. bottom खूप सुंदर आहे. कॅम्ब्रिंग कॉटन मधला हा पॅटर्न आहे. कलर बघा, कुठलाही कलर घ्या, अतिशय सुंदर वाटणारा कलर आहे. त्याचबरोबर टसल्स दिलेले आहे तुम्हाला कटमध्ये, कटमधलीच कुर्ती आहे, जशी मी घातली आहे तशीच सेम. आणि खालच्या साईडला छान असं वर्क दिलेलं आहे. केवढी सुंदर डिझाईन दिसतेय बघा, अतिशय युनिक असा हा पॅटर्न आहे. ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे, 3 पीस आहे, जसा मी वेअर केला तसा सेम, फक्त हा कलर वेगळा आहे. हे बघा केवढे सुंदर दुपट्टे, दुपट्ट्यावरती तुमची रेंज राहते मैत्रिणींनो. हेवी मधला दुपट्टा, 2.5 मीटरचा दुपट्टा, तरीही 1150 मध्ये हा पॅटर्न फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला मिळतोय. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अतिशय गोड अशा या पॅटर्नसाठी 3 पीस मध्ये दोन्ही कलर अवेलेबल असणार आहेत. मीडियम टू साईज सांगते मी तुम्हाला, याच्यामध्ये मीडियम टू 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहेत. Medium to 3XL, 3XL. Shipping free आहे का? यस अरुणाताई, शिपिंग फ्री आहे. बुकिंग नंबर 9975989214, खाली तर आपण दिलेलाच आहे, तरीही लिहून घ्या. 9975989214, 9975989214. याच बुकिंग नंबरवरती बुकिंग करायचं आहे. पेमेंटचं कन्फर्मेशन आल्याशिवाय पेमेंट करायचं नाही, ठीक आहे. साईजचं कन्फर्मेशन आल्याशिवाय पेमेंटचा जो वे असेल तो तुम्हाला व्हॉट्सअपला सांगितला जाईल मेसेजवरती. त्यामुळे कोणीही कुठल्याही नंबरला पेमेंट डायरेक्टली करू नका, कारण की आता सध्या खूप जास्त फ्रॉड झाला आहे मैत्रिणींनो, त्यामुळे ही सिक्युरिटी घेणं गरजेचं आहे. अगोदर आपण डायरेक्टली लाईव्हमध्ये पेमेंट घेत होतो, पण आता ते थोडंसं आपण बंद केलेलं आहे, कारण स्कॅमिंग खूप होतंय. तुमचंही नुकसान नको आणि आमचंही नुकसान नको, त्याच्यासाठी ही सिक्युरिटी आपण ठेवलेली आहे. कुठल्याही नंबरवरती पेमेंट करू नका, डायरेक्टली तुम्हाला व्हॉट्सअपला साईज आणि तुमचं हे स्क्रीनशॉट टाकायचं आहे. स्क्रीनशॉट टाकल्यानंतर लगेचच तुम्हाला मेसेज येईल की साईज अवेलेबल आहे, किंवा मेसेज येईल की पेमेंट करा. पेमेंट करा मेसेज आले की लगेचच पेमेंट तुम्ही करायचं आहे. या पद्धतीने सुंदर असं कलेक्शन रोज बघण्यासाठी चॅनलला आपल्या फॉलो करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बुकिंग नंबर तर सगळ्यांना माहितीच आहे, पाठीमागेही दिलेला आहे, खालीही दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे आणि आता सांगितलं आहे. या बुकिंग नंबरवरती पटकन जे प्रोडक्ट आवडते त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. आणि ज्यांना ज्यांना डेली वेअरचं कलेक्शन बघायचं त्यांना कालच्या लाईव्हमध्ये दाखवलं आहे, परवाच्या लाईव्हमध्ये पण डेली वेअरचं कलेक्शन काल दाखवलेलं आहे. त्याचबरोबर उद्या आणखी सुंदर असं कलेक्शन घेऊन उद्या भेटणार आहोत 11 वाजता. तोपर्यंत tata, bye bye, take care. Booking करत राहा सुंदर अशा या कलेक्शनसाठी.
चला. यस अरुणा ताई, दहिवडीचे आहात का? हो, baramatiमध्ये राहते मी. कधी आलात तर शॉपला व्हिजिट करा, नाहीतर आपलं शॉपिंगला आपलं तर आहेच आहे ऑनलाईन. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करून बघा. क्वालिटी एकदा लक्षात आली की मग तुम्ही बुकिंग करत राहालच. कारण की जे जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना तर क्वालिटी माहितीच झाली आहे. जे नवीन कस्टमर आहेत त्यांच्यासाठीही सांगते की एकदा ऑर्डर करून बघा, म्हणजे तुम्हाला क्वालिटी लक्षात येईल. चला भेटूयात उद्या 11च्या लाईव्हला सुंदर अशा कलेक्शनसोबत. उद्या तुम्हाला खूप छान असं डेली वेअरच्या ड्रेसचं कलेक्शन दाखवणार आहे, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन दाखवणार आहे आणि ऑल ओव्हर साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी आणि ब्लाऊजचं कलेक्शन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लगेचच आपलं बुकिंग सुरू करा.